1999 सालच्या पाकिस्तान विरुद्धच्या कारगिल युद्धातील विजय हा भारतीय सैन्यासाठी आणि भारतीयांसाठी अभिमानाचा प्रतीक आहे. पाकिस्तानने धोक्याने सुरू केलेल्या या युद्धामध्ये भारतीय सैन्याने पाकिस्तानला चांगलाच धडा शिकवला होता. पण आपल्यापैकी खूप कमी लोकांना या गोष्टीची कल्पना असेल की भारताच्या या कारगिल विजयामध्ये इस्रायलचा देखील खूप मोठा वाटा होता. तर नमस्कार, मी दीपक काशीद आणि तुम्ही पाहताय Deepak Kashid Vlogs. या युद्धातील इस्रायलच्या मदतीची भूमिका इतकी महत्त्वाची होती की जर ऐनवेळी अमेरिकेच्या दबावाखाली येऊन इस्रायलने भारताला मदत केली नसती तर कारगिल युद्धाचा विजय लवकर झाला नसता. इस्रायलची मदत भारताला मिळाली ती टायगर हिलवरचं पाकिस्तानी सैन्याचं बंकर उडवायला. टायगर हिलची उंची बघता जमिनीवरून हल्ला करण्याचा तसाही काही उपयोग नव्हता. त्यामुळे एअरफोर्सच्या मदतीनं ते लक्ष्य साधणं आवश्यक होतं. या हल्ल्यासाठी लागणारे बॉम्ब भारताकडे होते, पण ते वेगळ्या हल्ल्यासाठी राखीव ठेवण्यात आले होते. टायगर हिल मोहिमेसाठी हे बॉम्ब वापरणं म्हणजे येत्या काळातील संभावित मोठ्या युद्धासाठीचा युद्धसाठा संपवण्यासारखं होतं. या संकटसमयी इस्रायल भारतासाठी संकटमोचक बनून आला. भारताने 1997 साली इस्रायलबरोबर लाइटनिंग इलेक्ट्रो ऑप्टिकल टार्गेटिंग पोर्ट्सच्या खरेदीचा करार केला होता, परंतु त्याची डिलिव्हरी व्हायला अजून बराच वेळ बाकी होता. असं असतानाही ज्यावेळी भारताने मदत मागितली त्यावेळी इस्रायलने आपले इंजिनियर पाठवून पॉड्सची व्यवस्था करून दिली. पॉड्स तर मिळाले, पण आता अडचण होती की फायर जेटवर पॉड बसवण्यात आल्यानंतर त्यावर बॉम्ब कुठले वापरायचे, कारण या पॉड्सवर वापरण्यात येणारे बॉम्ब भारताला अमेरिकेकडून मिळणार होते आणि भारताच्या अणुचाचणीनंतर अमेरिकेने भारतावर अनेक प्रतिबंध घातले होते. साहजिकच अमेरिकेकडनं कुठलीच मदत भारताला मिळणार नव्हती. मदत मिळणं तर सोडाच, इस्रायलने देखील भारताला मदत करू नये यासाठी अमेरिकेनं इस्रायलवर दबाव निर्माण करायला सुरुवात केली होती. अशावेळी भारतीय वायुसेनेने तेच केलं जे करण्यासाठी खऱ्या अर्थाने भारतीय प्रख्यात आहेत. वायुसेनेने जुगाड टेक्नॉलॉजीचा वापर करायचं ठरवलं. ही जुगाड टेक्नॉलॉजी म्हणजे फ्रान्समध्ये बनवण्यात आलेल्या फायर जेटवर इस्रायलने दिलेल्या इलेक्ट्रो ऑप्टिकल टार्गेटिंग पॉड्स बसवल्यानंतर त्यामध्ये भारतीय वायुसेनेकडे असलेले बॉम्ब वापरण्याची योजना. भारतीय वायुसेनेकडील बॉम्ब इस्रायलच्या पॉड्सवर बसवून त्याची चाचणी यापूर्वी कधीच घेण्यात आली नव्हती. थेट युद्धामध्येच खऱ्या अर्थाने हा प्रयोग होत होता. त्याशिवाय दुसरा पर्याय देखील त्यावेळी उपलब्ध नव्हता. भारतीय वायुसेनेने योजना बनवली आणि टायगर हिलवर हल्ला करण्यात आला. इस्रायलकडून आलेल्या पॉड्समधली सगळ्यात विशेष गोष्ट अशी होती की या पॉड्समधील कॅमेऱ्यामुळे लक्ष्याचा फोटो अगदी अचूक दिसत होता आणि त्यामुळे अचूक लक्ष्यभेद करणं त्यावेळी सोपं होत होतं. तारीख होती 24 जून 1999. वायुसेनेने ठरवलेल्या योजनेनुसार टायगर हिलवर हल्ला करण्यात आला. वायुसेनेचा हा हल्ला इतका प्रचंड यशस्वी ठरला. या हल्ल्याने टायगर हिल्सवरील पाकिस्तानी बंकर उद्ध्वस्त झाले. टायगर हिलवरील पाकिस्तानी बंकरमधील 5 अधिकारी त्यावेळी मारले गेले. या हल्ल्याचं व्हिडिओ फुटेज 25 तारखेला रिलीज करण्यात आलं, जे आज देखील यूट्यूबवर उपलब्ध आहे. हल्ल्याने घाबरलेल्या पाकिस्तानी सैन्याने टायगर हिलवरून आणि इतर ठिकाणावरून पळ काढायला सुरुवात केली. टायगर हिलचा विजय हा भारतासाठी कारगिल विजयामधील महत्त्वाचा टप्पा होता. तिथूनच पाकिस्तानची खऱ्या अर्थाने पीछेहाट व्हायला सुरुवात झाली. इस्रायलच्या मदतीमुळे भारतासाठी हा विजय सोपा झाला होता.
कारगिलपूर्वी देखील 1971 सालच्या पाकिस्तान विरुद्धच्या युद्धात भारताला इस्रायलकडनं मदत मिळाल्याची माहिती श्रीनाथ राघवन यांनी लिहिलेल्या 1971 A Global History of Creation of Bangladesh या पुस्तकामध्ये वाचायला मिळते. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. तसेच आमच्या यूट्यूब चॅनलला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.